श्री क्षेत्र पंढरपुर ते संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांची कर्मभूमी आणि त्यांच्या वास्तव्यामुळे पावन झालेले पंजाबमधील घुमान गावापर्यंत भव्य रथयात्रा आणि सायकल यात्रा सुरू करण्यात आली होती. ही यात्रा 12 नोव्हेंबर 2024 रोजी सुरू करण्यात आली. या सायकल वारीत डोंबिवली MIDCतील निवासी 48 वर्षांची हर्षल ललित सरोदे यांनी भाग घेऊन यशस्वीपणे 23 दिवसात एकूण 2674 किलोमीटर अंतर पार करून पुरी केली. या सायकल यात्रेसाठी श्री क्षेत्र पंढरपुर येथून अंदाजे 100 जणांनी सुरुवात केली होती. मात्र हर्षल यांनी सलग मदतीला असणाऱ्या वाहनाची मदत न घेता ही यात्रा पूर्ण केली आहे. हर्षल यांच्या शुभम अगरबत्ती अँड परफ्यूम दिव्यांग मतिमंद मुलांचा स्टॉल आहे. गेल्या 11 वर्षांपासून त्या MIDC Kaveri चौकात त्यांचा मुलगा शुभम सोबत तर काही दिव्यांग मुलांना सोबत घेऊन काम करून हा व्यवसाय चालवतात. 2674 किलोमीटरची सायकल यात्रा पूर्ण केल्याचं समाधान हर्षल यांनी व्यक्त केलं.